जी के कन्स्ट्रक्शनचे संचालक शादाब खान यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. शादाब खान व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने अनामप्रेम संस्थेतील अंध विद्यार्थ्यांना काठ्यांचे तसेच गोड पदार्थांचे वाटप करण्यात आले. उत्तम शरीरासोबतच देवाने दिलेल्या या दोन डोळ्यांमुळे आपण हे सुंदर जग पाहू शकतो. जन्मदात्या आईवडिलांपासून ते कुटुंबातील सर्व सदस्य, जगातील प्रत्येक वस्तू आपण या दोन डोळ्यांच्या साहाय्याने पाहू शकतो व त्याचा अनुभव व आनंद घेत असतो. डोळ्यांच्या रूपात देवाने आपल्याला दिलेली ही अमूल्य भेट मात्र काहींच्या नशिबी आली नाही. जन्मल्यापासून यांच्या आयुष्यात फक्त आणि फक्त अंधारच आहे. डोळे नसल्याने ही मुले हे सुंदर जग पाहू शकत नाही. आसपासचा आवाज ऐकून त्यावर अंदाज बांधत ही मुलं जीवन जगत आहे. अहमदनगर शहरातील अनाम प्रेम या संस्थेतही अशी अनेक निराधार मुलं जीवन जगत आहेत. दररोजच्या दैनंदिन जीवनात या अंध मुलांना दिशा शोधण्यासाठी काठीची आवश्यकता भासते. ही काठी नसली तर रस्त्यावरून चालणं त्यांना अवघड होतं. बाजारातही ही काठी सहज उपलब्ध होत नाही. अंध मुलांची हीच गरज लक्षात घेऊन जी के कन्स्ट्रक्शनचे संचालक शादाब खान यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. या अंध मुलांना आवश्यक असणाऱ्या काठ्या थेट मुंबईमधून उपलब्ध करून या निराधार मुलांना त्याचे वाटप करण्यात आले. शादाब खान यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चाला फाटा देत सामाजिक भावनेतून या निराधार अंध मुलांची गरज पूर्ण केली. या गोडक्षणी या अंध मुलांसोबत केक कापून शादाब खान यांनी आपला वाढदिवस साजरा केला. शादाब खान यांनी समाजभावनेतून केलेल्या या कार्याचे कौतुक करत शहर प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज शादाबभाई का वाढदिवस होतं, तर आनंद प्रेममध्ये आज वाढ वाढदिवस त्यांचा साजरा केला. तर आज सगळं त्यांचे सगळे मित्रपरिवार ते सगळं आज येऊन ते वा काठीचं वाटप केलं, आज त्यांनी खाऊचं वाटप केलं. तर त्यांचा वाढदिवस निमित्त आज खूप खूप त्यांना शादाब शेखला खूप खूप शुभेच्छा प्रेस क्लबच्या वतीने. तर आज नगर शहराने असेच वाढदिवस इथं साजरा करावा.
तर या अंध मुलांच्या शैक्षणिक गरजा प्रॉमिनंट इंग्लिश क्लासेसच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी सदैव प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया प्रॉमिनंट इंग्लिश क्लासेसचे संचालक जावेद शेख यांनी यावेळी व्यक्त केली.
आज जी के कन्स्ट्रक्शनचे संचालक शादाब खान यांचा वाढदिवस आम्ही अनाम प्रेम या संस्थेत साजरा केला. वाढदिवस साजरा करण्याचे सर्वांचे प्रकार वेगवेगळे असतील, परंतु आम्हाला शादाबभाई मित्रमंडळांना असं वाटलं की आपण जिल्ह्यातील गरजूंसाठी झटणारी संस्था म्हणजेच स्नेहालय असो, स्नेहांकुर, बालभवन, त्याचबरोबर अनाम प्रेम. तर अनाम प्रेममध्ये <clears throat> काही जे अंध विद्यार्थी आहेत, जे सणवार पाहणं त्यांना पाहता येत नाही, त्यांना आपल्या सुखात त्यांना कसं समाविष्ट करून घेता येईल असा प्रयत्न आम्ही केला छोटासा. आणि आज त्यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी त्यांना सर्व अंध विद्यार्थ्यांना स्टिक वाटपचा प्रोग्राम घेतला, त्यांना काठ्या वाटल्या, त्याचबरोबर त्यांना खाऊचं वाटप शादाबभाई मित्रमंडळ यांच्याद्वारे करण्यात आलं. करा या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणजेच अहमदनगर प्रेस क्लबचे प्रभारी अध्यक्ष मनसूरभाई शेख उपस्थित होते. त्याचबरोबर पत्रकार महेश देशपांडे, जाकीर शेख, समीर खान आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. त्यामध्येच मी प्रॉमिनंट इंग्लिश इन्स्टिट्यूटचा संचालक जावेद शेख, मी माझ्या वतीने सुद्धा आमच्या स्नेहा या अनाम प्रेमच्या विद्यार्थ्यांसाठी, या आमच्या मित्रांसाठी त्यांना मी काही देऊ इच्छितो, म्हणून मी त्यांना इंग्रजी आणि सॉफ्ट स्किल म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, इंटरव्ह्यू स्किल हे सर्व कोर्सेस त्यांना मोफत प्रशिक्षण देण्याची मी त्यांना ग्वाही दिलेली आहे. आणि यावेळी यापुढेही आम्ही स्नेहालयाबरोबर त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत आम्ही त्यांच्याबरोबर राहू अशी आम्ही आपणास ग्वाही देतो.
शादाब खान यांच्या वाढदिवसानिमित्त या निराधार अंध मुलांना काठी वाटपासह गोड पदार्थांचेही वाटप करण्यात आले. यावेळी शादाब खान यांचा मित्रपरिवारही उपस्थित होता. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.